हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता सगळीकडेच दिवाळीची साफसफाई चालू आहे. मला पण ती स्टार्ट करायची आहे. ऑलमोस्ट मी स्टार्ट केलेली आहे. जे काही भांडे वगैरे होते ते सगळे माझे क्लीन झालेले आहेत. आज फक्त ना मला सोफा वगैरे, ड्रेसिंग टेबल अशा बेसिक गोष्टी मला क्लीन करून घ्यायच्या आहेत. सो आज मी तेच करणार आहे. आणि उद्या आहे संडे, सो उद्या आम्ही जाणार आहे Shoppingला. ॲक्च्युली मी साडी घेणार नाही आहे, म्हणजे ऑलमोस्ट माझ्याकडे घरामध्ये 2 ते 3 साड्या आहेत. सो माझा विचार चालू आहे की त्यामधल्या एखाद्या साडीचा आपण ब्लाऊज शिवूया. पण जर मला एखादी साडी आवडली तर मी ती घेऊ पण शकते. सो तुम्ही ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आणि उद्या फक्त मला ना आई आणि बाबांसाठी कपडे घ्यायचे आहेत आणि घरामधलं जे काही छोटं मोठं डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे त्यासाठीच आम्ही जाणार आहे Shoppingला. तर ब्लॉग हा नक्कीच तुम्ही कंटिन्यू करा. तर चला मग स्टार्ट करूया आजचा ब्लॉग आपण. तर सकाळची सुरुवात तर मी ही आपली नॉर्मल कामांपासूनच केली, छोट्या मोठ्या कामांपासून. सगळ्यात आधी म्हटलं आपण भांडे वगैरे क्लीन करून घेऊया. तर भांडी वगैरे घासली मी आणि ही एवढी जास्त भांडी कशी काय पडतात काय माहिती. आणि नेहमीसारखं सगळी भांडी क्लीन झाल्यावर मला आठवलं की आपला कांदा बटाटा ठेवायचा ट्रे पण आपल्याला धुवायचा आहे. सो मी तो धुवून वगैरे घेतला आणि त्यानंतर घेतलं मी पटापट असं किचन आवरायला. तर सगळ्यात आधी ही शेगडी वगैरे घासून धुवून घेतली आणि खरंच किचन आवरलं ना इतकं छान वाटतं की खूपच जास्त सांगायलाच नको. आज म्हटलं थोडासा हॉलसुद्धा आवरून घेऊया, कारण ते एक काम पेंडिंग होतं माझं. तर सगळ्यात आधी हे जे काही सोफा सेट आहे तो मी गरम पाण्यामध्ये निरमा टाकून कापडाने व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतला. त्यानंतर पटापट सगळे हे फर्निचरसुद्धा मला क्लीन करायचं होतं, ते सुद्धा केलं. आणि तेवढ्यामध्येच माझे मीशोवरून आले होते पार्सल आणि ते काय आहेत तर आत्ता ना माझे आलेत मीशोवरून 2 पार्सल आणि त्याच्यामध्ये मी काय मागवलं हे तुम्हाला मी दाखवते. तर फर्स्ट ना हे वुडन शेल्फ मी किचनसाठी मागवलं आहे. अशी पाठीमागं पूर्ण ब्लँक जागा आहे, तर तिथे मला हे असेंबल करायचे, ते दाखवते मी तुम्हाला कसं आलं आहे. भारी आहे खूप. असं काही आहे. एक मिनिट. हे अशा काही अशा ना सेल्फ आले आहेत, जे की आहेत 6. आता ह्यांना व्यवस्थित असं असेंबल करावं लागेल आणि सोबतच ना त्यांनी हे पण प्रोव्हाइड केले आहेत खिळे वगैरे, पण हे याची क्वालिटी काही मला एवढी व्यवस्थित वाटत नाही आहे.
आता हे व्यवस्थित मी असेंबल संध्याकाळीच करेल, बाबा आल्यावरती त्यांच्याकडून करूनही घेईल मी. आता हे जे जोडण्याचं काम आहे किंवा भिंतीला लावण्याचं काम आहे ते संध्याकाळीच होईल. संध्याकाळी बाबा घरी आले की त्यांच्याकडून मी हे व्यवस्थित लावून घेईल आणि त्यानंतर तुम्हाला ते मी दाखवेल. हे मी ना ब्राऊन कलरमध्ये मागवले आहे. I think याच्यामध्ये 3 कलर होते, brown, black and white. So मला ब्राऊनच हा व्यवस्थित वाटला, त्यामुळे मी हा ब्राऊनच कलर मागवला आहे. आणि दुसरी गोष्ट मी काय मागवली आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर ही आहे ती सेकंड गोष्ट. ही ॲक्च्युली मला 2 ते 3 दिवसाआधीच रिसीव झालेली आहे आणि फर्स्ट टाईम असं झालं आहे की पार्सल येऊन अगदी 2 ते 3 दिवस झाले तरी देखील मी ओपन केलं नाही, कारण की हे मला तुमच्यासोबत ओपन करायचं होतं. तर चला मग आपण आता ओपन करूयात. तर ह्याच्यामध्ये ना आम्ही हे प्लास्टिक कंटेनर मागवले आहेत. I think की हे मला ना 320ला पडले, 12 पीसेस आहेत त्याच्यामध्ये. आणि 6 हे असे मोठे आहेत आणि बाकीचे जे 6 आहेत त्याच्यापेक्षा थोडेसे छोटे आहेत, ते देखील दाखवते मी. कंटेनर पण अगदी छान आलेत. 6 तसे मोठे आहेत आणि 6 असे छोटे आहेत. दोन्ही पण एकदम छान आहे, मला तर आवडले. आता हे व्यवस्थित लावल्यानंतर किचनला कसा लुक येतोय किंवा कसं दिसते हे तुम्हाला I think उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पार्सल्स बघितल्यानंतर आले मी ड्रेसिंग टेबल आवरायला. तर सगळ्यात आधी ह्याच्यामधलं जे काही सामान होतं ते मी साईडला काढलं आणि इथे मी तुम्हाला ना हा स्प्रे दाखवत होते, जो की आहे कोबरा स्प्रे. हा माझ्या दादाच्या कंपनीमध्येच बनलेला आहे आणि हा खरंच लेडीजसाठी खूप छान आहे. जेव्हा तुम्ही हा स्प्रे स्प्रे करताना तेव्हा अगदी डोळ्यात, नाकातोंडामध्ये भरपूर अशी आग होते. असो, त्यानंतर हा सगळा पसारा मला व्यवस्थित असा लावायचा होता. बघू, माझ्याकडे ना भरपूर अशा बँगल्स आहेत जे की मी असे पेपर बॅगमध्ये नाही का कवर करून ठेवत असते. असे एक नाही, भरपूर अशा बँगल्स आहेत. ॲक्च्युली मला ना ते असे लावून ठेवायला आवडत नाही, कारण की त्याची थोडीशी चमकही जाते. आता आपण असे व्यवस्थित पॅक करून ठेवल्या ना बँगल्स, ह्या खरंच खूप छान राहतात. आणि जर तुम्हाला माझं बँगल कलेक्शन बघायचं असेल तर नक्कीच कमेंट करा.
त्यानंतर मग मी पटापट हे सगळं आवरण्यासाठी घेतलं. सो जे काही सामान मी बाहेर काढलं होतं ते व्यवस्थित असं ड्रेसिंग टेबलमध्ये सेट केलं आणि हे सगळं अरेंज केल्यानंतर खरंच खूप छान असं दिसत होतं हे. जर तुम्ही स्वस्तात मस्त बॉडी लोशन शोधत असाल ना, तर हे आयुषचं मॉइश्चरायझर आहे. ते तुम्ही ॲज अ बॉडी लोशन म्हणून यूज करू शकता. I think हे काहीतरी 80 रुपयाला 100 ml मिळतं आणि 40 रुपयाला काहीतरी 50 ml मिळतं. तुम्ही ट्राय करू शकता हे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं काय असतं की बाबा मीशोवरून प्रोडक्ट मागवले तर ते नीट येत नाही किंवा मीशो जे पाहिजे तेच प्रोडक्ट पाठवत नाही, दाखवतं वेगळं आणि पाठवतं वेगळं. असेलही कदाचित, त्यांना एक्सपिरियन्सही आला असेल त्या गोष्टीचा, बट माझ्या मते मीशो हा योग्य गोष्टीच पाठवतो, फक्त ते आपल्याला निवडता आल्या पाहिजे. आता काही दिवसांपूर्वी ना मी एक ऑक्सिडाईज ज्वेलरी मागवली होती, ती तुम्हाला मी दाखवते. आता ही व्यवस्थित अशी बॉक्समध्ये आले होते, असे 3 ते 4 बॉक्स होते. त्यामध्ये I think गळ्यामधलं होतं चोकर टाईप, कानामधलं आणि नोज प्रेसिंग होती आणि एक रिंग होती हातामधली. आता हे काय मी सगळं एकामध्येच कोंबले, तर ते तुम्हाला मी दाखवते. आता त्यामध्ये ना सगळ्यात पहिलं हा ब्युटिफुल असा चोकर आहे, खूप छान दिसतो. एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही वेअर करताना बघितलं पण असेल मला, खूप छान असा आहे. त्यानंतर त्याचसोबत ना मला हे इयरिंग्स रिसीव झाले असतील. आता हे इयरिंग्स ना तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मला घालताना बघितलं असेल. सोबतच ही एक रिंग आहे, ही तर मला खूप आवडते, ही कशावरही जाते. आणि ही ऑक्सिडाईज ज्वेलरी अशी असते ना, ती कुठल्याही साडीवर कुठल्याही रंगावरती जाते, त्यामुळे मला या प्रकारची ज्वेलरी भयंकर अशी आवडते. आणि हां, हे एक ब्रेसलेट आहे त्यासोबत, हे पण त्यामध्येच ॲड होतं. हे पण क्यूटच आहे. आणि हे क्यूटशी नोज रिंग. आणि हा पूर्ण सेट ना मी जस्ट 175ला मागवला होता तेव्हा.
त्यानंतर मग हा काही बेड वगैरे मला आवरायचा होता, तो मी आवरून घेतला, फरशी क्लीन केली आणि काही कपडे होते वॉश करण्यासाठी, ते सुद्धा मी करून घेतले. आणि आज चक्क 4-4:30 वाजले होते मला जेवण करण्यासाठी. आणि लक्कीली आज हे पण घरी लवकर आले. सो मग हा जो काही शेल्फ होता मी त्यांच्याकडूनच लावून घेतला, त्यांनी लावून दिला मला. आणि खरंच हे त्या खूप छान दिसत होता, ते तुम्हाला मी पुढे दाखवत होते. असा काही याचा फायनल लुक दिसत होता. आणि आता हे सगळं झाल्यानंतर म्हटलं चहा घेऊया. मस्त असा गरमागरम चहा घेतला, कारण चहा घेतल्याशिवाय पुढची कामं काही होणार नाहीत. तेवढ्यामध्ये बाबा देखील आले, तर मग बाबांनी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर त्यांनी मला हा जो काही शेल्फ आहे इथे असा व्यवस्थित लावून दिला. फायनल लुक असा काही दिसत होता त्याचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत मला जायचं होतं शॉपिंगसाठी, आईबाबांसाठी कपडे घ्यायचे होते. तर इथं काही बाबांसाठी शर्ट्स आम्ही घेतले, आईंसाठी सुद्धा साडी वगैरे घेतली. आणि इथे माझ्या ना तुम्ही थकलेल्या चेहऱ्यावरती जाऊ नका, पण मी केलेलं काम मात्र तुम्ही नक्कीच पहा. सो आज होते माझ्या नणंदबाईंच्या घराचा गृहप्रवेश न्यू होममध्ये त्यांच्या. इथे मस्त अशी रांगोळी वगैरे काढली होती आम्ही आणि छोटीशी अशी पूजा मांडली होती. छोटीशीच होती पण खरंच डेकोरेशन खूप छान झालं होतं आणि खूप जास्त प्रसन्नही वाटत होतं घरामध्ये. अशी काही पूजा होती. तर पूजा वगैरे झाली. इथे मला ना काही क्लिप्स घेता आल्या नाही, ते एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेलच, बट काही फोटोज मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. सो भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.